Pharmacy 2025 final merit list आज लागलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी चेक केली आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांची चेक करायची आलेली आहे. तर ती कशी चेक करायची तर ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्या ऑफिशियल वेबसाईटला चेक करायची आहे. पण त्याआधी बरेच पालकांचे मला मेसेज आले की कॉलेज लिस्टविषयी, कॉलेज कधी म्हणजे कॅपराऊंड कधी स्टार्ट होणार आहे. तर कॅपराऊंड स्टार्ट होणार आहे एक 5 ते 6 दिवसात. आता pharmacy चं एक एक दिवस सगळं लेट चाललेलं आहे, तर कॅपराऊंड एक 5 ते 6 दिवसात स्टार्ट होतील. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पण कॅपराऊंड स्टार्ट होण्याआधी तुम्हाला तुमची कॉलेज लिस्ट व्यवस्थित बनवलेली पाहिजे. कॉलेज लिस्ट प्रॉपर पाहिजे. कॉलेज लिस्ट तुमची कशी बनवून ठेवायची तर हे मी आपण शॉर्ट हँड लिस्ट आपल्या टीमने बनवलेली आहे. तर ते शॉर्ट हँड लिस्ट पाहिजे असेल तर स्क्रीनला दिलेल्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता व ती शॉर्ट हँड लिस्ट परचेस करू शकता. शॉर्ट हँड लिस्टसोबतच तुम्हाला फ्री काउन्सिलिंग ग्रुप देखील मिळून जाईल. फ्री काउन्सिलिंग ग्रुपमध्ये सगळे अपडेट्स मिळतात. ज्या अपडेट्स तुम्हाला पर्सनल काउन्सिलिंगमध्ये सुद्धा मिळत नाही त्या अपडेट्स तुम्हाला पर्सनल व्हॉट्सअपला, त्याचबरोबर पर्सनल काउन्सिलिंग ग्रुपला मिळतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याचबरोबर ही कॉलेज लिस्टची प्राईस जास्त नाही, 99 रुपीजला कॉलेज लिस्ट आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व कॉलेजेस म्हणजेच महाराष्ट्रातील सर्व डिस्ट्रिक्ट वाईज कॉलेजेस आहेत, कॉलेज नेम आहेत, कॉलेज कट ऑफ आहेत, त्याचबरोबर कॉलेजचे लोकेशन आहेत आणि मेन म्हणजे कॉलेज कोड आहे. कॉलेज कोडशिवाय तुम्ही कॉलेज लिस्ट भरू शकत नाही. म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन जर भरायला गेले ऑप्शन फॉर्म तर त्यासाठी कॉलेज कोड लागतो आणि कॉलेज कोड हा कुठून काढायचा तर हेच बऱ्याच पालकांना माहीत नसतं. ठीक आहे, तर कॉलेज कोड हा भेटतो आपल्या लिस्टमध्ये. ठीक आहे, तर तुम्हाला कॉलेजचं नाव माहीत असून उपयोग नाही, तर कॉलेजचा कोड माहीत असणं गरजेचं असतं आणि हे त्या लिस्टमध्ये आहे. तर बऱ्याच पालकांचे हेच हे होतं आणि त्यांच्याकडून कॉलेज टाकताना चुकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी काय करायचं तुम्हाला की आपल्या GMS टीमने कॉलेज लिस्ट बनवलेली आहे, तर लवकर जा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती नंबर आहे, कुठल्याही नंबरला मेसेज करा व त्या नंबरला कॉलेज लिस्ट असेल या तुम्हाला या ठिकाणी लिस्ट मिळून जाईल. व त्याचबरोबर अजून काही अडचण असेल तर तुम्ही त्या ठिकाणी डाऊट्स देखील विचारू शकता आणि कॉलेज लिस्ट घेतल्याबरोबरच तुम्हाला लगेच ते फ्री काउन्सिलिंग ग्रुपला देखील ॲड केलं जाईल. तर आता 3 कॅप राऊंड आहेत, 3 कॅप राऊंड कधी होणार आहे तर याचे अपडेट आपल्या ग्रुपला देखील येत राहणार आहे. तर पहा, आता final merit list तुम्ही डाउनलोड करून घ्या. final merit list जी आहे तर ती त्या या ठिकाणी पहा कशी डाउनलोड करायची. तर फायनल मेरिट लिस्टसाठी तुम्हाला काय करायचं आहे, ती ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटला आल्यानंतर या ठिकाणी फायनल मेरिट लिस्टचं ऑप्शन आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी क्लिक करून ते फायनल मेरिट लिस्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राची असेल तर महाराष्ट्राची, त्याचबरोबर इंडियाची असेल तर इंडियाची लिस्ट तुम्हाला घ्यायची आहे. तर आता ही कॉलेज लिस्ट जी आहे ती फक्त 99 रुपीजला आहे. लवकर जा आणि मेसेज करा कॉलेज लिस्ट म्हणून, तुम्हाला लगेच कॉलेज लिस्ट प्रोव्हाइड केली जाईल. pharmacy बी असेल, डी असेल, दोन्हीच्या मिळतील. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी बाहेरची पर्सनल काउन्सिलिंग घ्यायची गरज पडणार नाही. तर लवकर जा, मेसेज करा आणि तुमची final merit list चेक केली असेल तर तुमचा रँक येतो आहे तर तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा विसरू नका. भेटा पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.